आमळी येथे यात्रोत्सव, कन्हैयालाल महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ. साक्री तालुक्यातील आमळी येथील तीर्थक्षेत्र श्री कन्हैयालाल महाराज यात्रोत्सवाला काल दिनांक 12 पासून सुरुवात झाली. कार्तिकी प्रबोधिनी एकादशी निमित्त पहाटे पूजा व महाआरती करण्यात आली. यात्रेनिमित्त पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची रीघ होती. 2 दिवसाच्या यात्रेत लाखो भाविक दाखल झाले आहेत. आमळी येथे कार्तिकी प्रबोधिनी एकादशीला श्री कन्हैयालाल महाराजांचा यात्रोत्सव साजरा होतो. या यात्रेला कालपासून प्रारंभ झालाय. पहिल्या दिवशी पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यासह परराज्यातील भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावली. मंदिराच्या गाभाऱ्यात विशेष सजावट करण्यात आली आहे. या यात्रेसाठी पिंपळनेर व दहिवल पश्चिम पट्ट्यातून आजही आदिवासी बांधव बैलगाडीने येत असतात. ही पारंपरिक आजही सुरू आहे. हा यात्रोत्सव खानदेशातील सर्वात मोठा यात्रोत्सव मानला जातो. यावेळी प्रशासनातर्फे यात्रेत मंदिराशेजारी विधानसभा निवडणूक मतदान जनजागृती स्टॉल लावण्यात आले आहेत. तसेच विविध प्रकारचे कपडे, भांडी, खेळणी, संसारोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ, हॉटेल, पूजा साहित्य विक्रीची दुकाने थाटण्यात आली आहेत. संसारोपयोगी वस्तू व भांडी खरेदीसाठी महिलांची गर्दी दिसून आली. हिवाळ्याच्या अनुषंगाने उबदार कपड्यांचीही ग्राहकांनी खरेदी केली. त्यातून लाखो रुपयांची उलाढाल झाल्याचं व्यावसायिकांनी सांगितलंय.
नमस्कार, मी किरण दैते, या श्री छत्र कन्हैयालाल महाराज मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष. तर आज कार्तिक शुद्ध एकादशीची यात्रा असते. तर ही यात्रा अशा प्रकारची असते. तर या यात्रेला कमीत कमी 10 ते 12 लाख भाविक 3 ते 4 दिवसात इथून दर्शन घेऊन जात असतात. या यात्रेला आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये खवय्या यात्रा म्हणून सुद्धा ओळखली जाते. इथं यात्रेमध्ये कमीत कमी 10 ते 12 ट्रका खजूर विकली जाते, 7, 8, 10 ट्रका नारळ विकलं जातं, 8-10 ट्रका केळी विकल्या जातात. अशा प्रकारे ही खवय्या यात्रा म्हणून सुद्धा ओळखली जाते. या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे कन्हैयालाल महाराज हे नाव असं झालं आहे की भगवान कन्हैयालाल हे डाकूरून इकडे साल्हेर मुल्हेरकडे येत असताना कन्हैया नाव पडलं आणि आमळी या गावामध्ये महाराज झाले. तर अशा प्रकारे भगवान विष्णूचं हे नाव बदललं आहे. तर हे भगवान विष्णू डाकूरून निघाले आणि साल्हेर मुल्हेर जात असताना आमळी या गावी त्यांचं मन रमलं आणि ते थांबले.
बराच दिवस ती मूर्ती तिथंच पाण्याखाली आपलं झाडाजवळ पडलेली असताना पावबा म्हणून असे एक मनुष्य होते, त्यांच्या स्वप्नात भगवान विष्णू गेले आणि त्यांनी सांगितलं की हे पावबा, मी या मातीमध्ये पडलोय, मला इथून काढ आणि माझं मंदिर बनव. त्यावेळेस पावबा महाराजांनी सांगितलं की मी मंदिर बांधू शकत नाही. भगवंताने त्यांना सांगितलं, बाजूला जी टेकडी आहे त्या टेकडीतनं कुठलाही दगड उचलला तुला लागणारं धन प्राप्त होईल आणि या धनातनं हे भगवान विष्णूचं मंदिर बनवलं गेलं आहे. अशा प्रकारे हे स्वयंभू मंदिर आहे आणि मूर्तीसुद्धा स्वयंभू आहे. विशेष म्हणजे भगवान विष्णू हे लक्ष्मीनारायणचंच रूप आहे. कन्हैयालाल नाव आहे पण लक्ष्मीनारायणची मूर्ती आहे. याचं खरं वैशिष्ट्य म्हणजे या भगवान विष्णूंच्या नाभिकमळातनं कायमस्वरूपी पाण्याचा पाझर सतत धारा कायमस्वरूपी चालत असतो. हे मंदिर 700 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास कायमस्वरूपी टिकत म्हणजे कंटिन्यू आहे. आणि विशेष म्हणजे याला नवसाला पावणारा देव म्हणून सुद्धा ओळखलं जातं. इथं वर्षाला हजारो सत्यनारायण असतात. श्रावण महिन्यात पर डे 200 ते 300 सत्यनारायण असतात. अशा प्रकारे भगवान विष्णू हे नवसाला पावणारा देवसुद्धा म्हणून ओळखले जातात. जय कन्हैयालाल.
यात्रेत आदिवासी सोंगाड्या, पार्टी, तमाशा फड देखील दाखल झाले आहेत. Bureau report, Navapur Express News, Sakri, Amali.